नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हा जुन्या ट्रॅक्टरचा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद येत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात आपली ट्रॅक्टरची विक्री होत आहे, त्यामुळे आपण हे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. तर आपल्या या चॅनलला म्हणजे आपले पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलला नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता व तुम्ही यूट्यूब चॅनलवर बघितल्यानंतर अजून बी मित्रमंडळ असतील ते त्यांच्यासाठी बी तुम्ही ही माहिती द्या मित्रांनो. आणि आपल्या या Yogesh Tapre युट्यूब चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, आज आपण जुन्या ट्रॅक्टरविषयी आपला पत्ता सांगायचा म्हणलं म्हणजे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना येथे राजूर चौफुलीला राजूर रोडवरती आपला हा गोडाऊन आहे. खूप मोठा गोडाऊन आहे मित्रांनो. आपल्याकडे जवळपास सध्या एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर अवेलेबल आहे. तर आज मी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओवर माहिती सांगणार आहे, तर बघूया आपण माहिती. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार एकवीसचा model, power steering, oil brake, चौदाच्या टायर मध्ये. मित्रांनो, आपल्याकडे महिंद्रा चारशे पंच्याहत्तर दोन हजार एकवीसचा आलेला आहे, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक. हा बघा स्वराज सातशे चौवेचाळीस. आपल्याकडे स्विफ्ट डिझायर गाडी आहे दोन हजार सतराची, एम ऐंशी नऊ हजार, स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार बावीसचा, हा दोनशे एक्केचाळीस आहे दोन हजार तेराचा, हा दोन हजार बाराचा मॅसी नऊ हजार, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक. Swaraj सातशे चौवेचाळीस मध्ये तर आपल्याकडे पंधरा वीस ट्रॅक्टर अवेलेबल आहे सध्या. हे बघा तुम्ही, दोन हजार एकोणावीसचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे, हा एकवीसचा आहे स्वराज सातशे चौवेचाळीस. हे power steering, oil brake tractor आहे मित्रांनो. हा साध्या स्टेअरिंग मध्ये आहे दोन हजार पंधराचा. हा ट्रॅक्टर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार बावीसचा अवेलेबल आहे. हा दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आपल्याकडे पाचशे पंच्याहत्तर चांगल्या कंडिशन मध्ये आहे, साध्या स्टेअरिंग मध्ये. हा पॉवर ट्रॅक आहे, न्यू हॉलँड आहे, मॅसी दोनशे एक्केचाळीस आहे. आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. महिंद्रा साध्या स्टेअरिंग मध्ये पण आहे, पॉवर स्टेअरिंग मध्ये पण आहे. आपल्याला जर लोन करून घ्याय समजा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर लोन करून पण मिळतो आपल्याकडे. हा स्वराज सातशे चौवेचाळीस आहे, स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी आहे दोन हजार वीसचा, सोनालिका सातशे पंचेचाळीस आहे सिकंदर दोन हजार वीसचा. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे आपल्याकडे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा जॉन डिअर पन्नास पंचेचाळीस, पन्नास पन्नास डी, हा पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक पाचशे पंच्याहत्तर आहे दोन हजार अठराचा.
हा दोन हजार बाराचा ट्रॅक्टर आहे पाचशे पंच्याण्णव मध्ये. सोनालिका आर एक्स बेचाळीस आहे लाल कलर मध्ये. असे भरपूर ट्रॅक्टर आहे आपल्याकडे मित्रांनो. स्वराज आठशे पंचावन्न आहे, हा पॉवर टॅक युरो आहे, हा चारशे पंच्याहत्तर आहे दोन हजार अठराचा, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. आज सव्वीस जानेवारी निमित्त मी तुम्हाला ही माहिती देत आहे मित्रांनो. त्या ट्रॅक्टरचे रेट यासाठी सांगत नाही मित्रांनो, कारण आपण स्वतः इथं या आल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही हे नंबर सांगू शकता. असे आमचे रजिस्टर नंबर असतो हा सहाशे चौदा, हा सातशे एकाहत्तर नंबर, त्यानुसार आपल्याला रेट सांगण्यात येईल मित्रांनो. रेटची जर माहिती समजा फोनवर जर पाहिजे असेल तर आपण तुम्हाला स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहे त्या दोन नंबरवरती तुम्ही कॉल करायचा मित्रांनो, आणि तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल त्याची. खूप लांब लांबून कस्टमर येतात मित्रांनो आपल्याकडे, त्यासाठी आपण ही माहिती देत असतो. हा बघा आपल्याकडे चारशे पंच्याहत्तर दोन हजार बाराचा. हा आयशर आपल्याकडे एक लाखापासून ते जवळपास सहा लाखापर्यंत ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आपल्याकडे कुबोटा सत्तावीस एक्केचाळीस आहे, त्यानंतर हा गार्डन ट्रॅक वीस एच पी आहे, स्वराज सातशे पस्तीस आहे, हा महिंद्रा आहे. हा लाख ते एक लाख ते जवळपास सहा लाखापर्यंत आपल्याकडे ट्रॅक्टर आहे. काय जसे तुम्ही म्हणसान नावावर करून जर ट्रॅक्टर पाहिजे असेल तर दोन हजार दहाच्या पुढं पेपर क्लिअर असतात आपल्याकडं. दोन हजार आतले जे ट्रॅक्टर आहे त्याचे पेपर संपलेले म्हणजे ड्यू पेपर असते मित्रांनो, ते आपण जसे आहे तसे देत असतो. तर आपल्याकडे मोठे पण आणि छोटे पण मिनी ट्रॅक्टर मध्ये बी हा व्ही एस टी शक्ती, हे बघा कुबोटा, हे इकडं जॉन डिअर त्रेपन्न दहा, स्वराज सातशे चोवीस मिनी ट्रॅक्टर, असे आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. त्यासाठी मी तुम्हाला हे पूर्ण गोडाऊनचे ट्रॅक्टर दाखवत आहे, कारण की आपल्याला जे जे करून आल्याच्या नंतर कमीत कमी भरपूर ट्रॅक्टरची माहिती मिळेल आणि त्यापैकी तुम्हाला एखादा तरी ट्रॅक्टर पसंत येईल. त्यासाठी आपण हे व्हिडिओद्वारे माहिती देत असतो. आणि पूर्ण महाराष्ट्रात आपले प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले ट्रॅक्टर जातात मित्रांनो.
ज्यांना को-, कोणाला घ्यायचा असेल, त्या शेतकऱ्याला घ्यायचा असेल, त्याची ह्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस येथे फसवणूक होणार नाही ही जिम्मेदारी आम्ही घेतो आणि पेपर लवकरात लवकर क्लिअर करून पण देतो आपण. ज्या ट्रॅक्टर आता हे ट्रॅक्टर आपले एक्सचेंजचे आहे, याच्यावर आपण काय करत असतो, पहिला याचं एच पी नील करतो, म्हणजे लोन नील करतो. याची एन ओ सीसाठी एक महिना वेळ लागतो. त्यानंतर एन ओ सी आल्याच्या नंतर आपण हा ट्रॅक्टर क्लिअर कस्टमरच्या नावावर करून देत असतो. आणि ज्या ट्रॅक्टरचे पेपर क्लिअर झालेले आहे त्याच्यावर लगेच लोन करता येते. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात आपण आता लोन करून देतोय मित्रांनो. त्यामुळे लोनची काळजी नाही करायची, फक्त डाऊन पेमेंट. काही ट्रॅक्टरसाठी तुम्हाला सत्तर ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट येईल, काही ट्रॅक्टरसाठी तुम्हाला जवळपास एक लाख रुपये डाऊन पेमेंट येईल, काही ट्रॅक्टरसाठी तुम्हाला समजा सव्वा लाखाच्या आसपास, हे मोठ्या ट्रॅक्टरवरती तुम्हाला सव्वा लाखाच्या आसपास डाऊन पेमेंट येईल. आणि त्यासाठी तुमचे सिबिल ओके पाहिजे मित्रांनो. त्यासाठी कागदपत्र लागतात, आधार कार्ड, पॅन कार्ड, सात बारा, परत बँकेचे चेकबुक, पासबुक. आपण पूर्ण महाराष्ट्रात हे लोन करून देतो मित्रांनो. तर तुम्ही आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला राजूर चौफुलीला, नवीन मोंढ्यापाशीच राजूर चौफुली आहे, त्या राजूर रोडवरती हा रोड आहे बघा तो, त्या राजूर रोडवरती आपला गोडाऊन आहे. हे तुम्हाला मी आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसचा पत्ता दाखवत आहे. पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना, जुने ट्रॅक्टर खरेदी विक्री. त्यासाठी मित्रांनो हे आपले कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती हे मी दाखवत आहे. स्क्रीनवरती मी दोन नंबर टाकलेले पण आहे मित्रांनो. आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप चांगल्या चांगल्या कंडिशन मध्ये आपल्याकडे ट्रॅक्टर आहे. हे बघा, अर्जुनसाठी खूप लांबून माहिती येते आमच्याकडे की आहे का हे अर्जुन पाचशे पंचावन्न ट्रॅक्टर, सातशे चौवेचाळीस, चारशे पंच्याहत्तर. हे मी कोणाला जुने ट्रॅक्टर लागत असते दहा पस्तीस त्यांच्यासाठी दहा पस्तीस, दोनशे एक्केचाळीस, न्यू हॉलँड स्वराज सातशे पस्तीस, चौवेचाळीस एकसष्ट, असे भरपूर ट्रॅक्टर आहे. चार लाईन आहे मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. खचाखच भरलेला आहे गोडाऊन सध्या. ही एक लाईन आहे, परत ही एक लाईन आहे.
त्यानंतर ही एक लाईन आहे, तुम्ही बघू शकता, हे बघा. त्यानंतर हे मिनी ट्रॅक्टरची एक लाईन आहे. अशा आपल्याकडे सध्या एकशे सत्तर ते पंच्याहत्तर ट्रॅक्टर अवेलेबल आहे, एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर. तुम्ही महाराष्ट्रातून न काळजी करता येऊ शकता मित्रांनो, कारण आम्हाला कस्टमर आल्याच्या नंतर बरेचसे अगोदर विचारपूस करतात, कारण काही कस्टमरची शोरूमला पेपरसाठी फसवणूक होते. तर हे parvati agro services पूर्ण महाराष्ट्रात फेमस गोडाऊन आहे मित्रांनो. पेपरची काळजी करायची नाही. हा आपण व्यवहार करताना सांगतो, काही पेपरला वेळ असला तर आपण एक महिन्याच्या ऐवजी दोन महिने सांगतो, तीन महिने सांगतो, पण पेपर नक्की मिळणार हे खात्रीपूर्वक आम्ही सांगू शकतो मित्रांनो. त्यासाठी आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन तुम्ही अवश्य भेट द्या. धन्यवाद.